मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा बांधवांना आरक्षण मिळावे यासाठी आंतरवाली सराटी येथे मागील अनेक वर्षापासून आंदोलन चालू केले आहे, आमरण उपोषण चालू केले आहे आणि यासाठी जे आहे ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि तेही आता ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशी मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. आता सरकारने जागी व्हायला पाहिजे, कारण आता ही शेवटची अंतिम लढाई अशी असेल असं या ठिकाणी निदर्शनात येत आहे. यामुळे संपूर्ण जिल्हाभरामधील जे काही सकल मराठा बांधव आहेत यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत. उर्वरित राहिलेल्या ज्या काही गावे आहेत या गावातील अनेक मरा सकल मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्यावं अशी देखील मागणी आज सकल मराठा बांधवांनी या निवेदनाद्वारे केली आहे. वसमत तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरामधील सकल मराठा बांधव हे आज उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना आज निवेदन देखील दिले दे दिलेले आहे.
मला आपल्या माध्यमातून वसमत विधानसभेतल्या तमाम मराठा बांधवांना आणि महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय सरकारला सांगायचे की गेल्या वर्षभरापासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठ्यांचा हा लढा उभा केला आहे. या लढ्याला आता अंतिम रूप येत आहे आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण हवं आहे, त्याशिवाय मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही अशी ठाम भूमिका आजही घेतलेली आहे. त्या अनुषंगानं या तालुक्यातल्या अनेक नोंदी, अनेक गावच्या नोंदी, माझ्या माहितीप्रमाणे तीस पस्तीस चाळीस गावच्या नोंदी सापडलेल्या आहेत, परंतु उर्वरित आणखीही एकशे जवळपास पन्नास साठ गावच्या नोंदी सापडणं बाकी आहे. अशा परिस्थितीमध्ये या नोंदी शोधण्याच्या कामाला गती यावं आणि मराठ्यांना लवकरात लवकर कुणबीचं सर्टिफिकेट मिळावं या उद्देशानं सन्माननीय एस डी ओ साहेब यांना मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. त्यांनी सुद्धा एक आम्हाला खात्री लायक असा आशावाद दिलाय की नक्की मी सुद्धा माझ्या पातळीवर जे म्हणून काही करता येईल ते करून या मराठा आरक्षणाच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी जी काही गती देता येईल ते देऊन मी मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करील असं सांगितलेलं आहे. आम्ही समाजाच्या वतीनं सन्माननीय एस डी ओ साहेबाचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी सहकार्य करावं ही त्यांना पूर्णपणे आम्ही नम्र विनंती करतो.
आज निवेदन अशासाठी दिलेलं आहे, एक वर्षापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि त्या माध्यमातून शिंदे समिती स्थापन झाली. शिंदे समिती स्थापन झाल्याच्या नंतर अठराशे ब्याऐंशीचं रेकॉर्ड तपासण्यात आलं, त्यामध्ये हजारो नोंदी कुणबीमधून आढळून आल्या. त्या नोंदीकरता आजपर्यंत नमुना नंबर तेहतीस चौतीसमध्ये नोंदी आढळून आल्या. परवालाच छत्तीस नमुना पाहिला, त्याच्यातही बी सतरा सोळा गावं आढळून आलेत. त्याकरिता आम्ही उद्या एक तारखेपासून प्रत्येक सर्कलला जाऊन त्याची माहिती देणार आहोत. त्या माहितीकरता जे आपणाला काही कागदपत्र लागणार आहेत हॉलिडेसाठी, प्रमाणपत्र भेटलेले आहेत, पण हॉलिडेला पुरावा द्यावा लागला आहे. अठराशे ब्याऐंशी ते आजपर्यंत ते पुरावा भूमी अभिलेख कार्यालय आणि तहसीलला उपलब्ध आहे. अठराशे ब्याऐंशी ते आजपर्यंत महसूलचा पुरावा उपलब्ध आहे. त्याकरता आम्ही प्रत्येक सर्कलला जाऊन त्याची माहिती आम्ही सगळे मराठा सेवक जाणार आहोत. एक तारखेपासून ते कार्यक्रम चालू होणार आहे.
आणि या लढ्याला मिळणारं यश, कारण आज वसमत तालुक्यातील पंधरा ते तीस पस्तीस गावामध्ये कुणबी नोंदी निघाल्या, म्हणजे आतापर्यंत प्रशासन व्यवस्थित नोंदी तपासत नव्हतं आणि त्यामुळं पहिलेच मराठा समाज इतके दिवस कुणबी असून ओबीसी असूनही आरक्षणाच्या बाहेर फेकला गेला आणि आज त्यांच्या नोंदी असताना सुद्धा ते तपासण्याचं काम या प्रशासनानं होऊ दिलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही रितसर या ठिकाणी थोरावा गावचं निवेदन घेऊन आलो आणि त्यांना दिलं की बा भूमी अभिलेखमध्ये तहसीलमध्ये नमुना नंबर तेहतीस छत्तीस चौतीस या सगळ्याची तुम्ही योग्य तपासणी करा. कारण आता या पाठीमागच्या सहा सात दिवसामध्ये आपण सगळ्यांनी पाहिले असेल तर आठ ते नऊ गावामध्ये पन्नास ते साठच्या वर कुणबी नोंदी सापडलेली आहेत. पण जर यांनी काळजीपूर्वक जर या नोंदी तपासल्या तर आमचं असं स्पष्ट मत आहे की या तालुक्यातलं एकही गाव असं राहणार नाही की ज्या गावामध्ये कुणबी नोंद निघणार नाही. एवढंच सांगण्यासाठी प्रशासनाला आलो की आमच्या आमच्या नोंदी सापडून द्या आणि आमच्या जो आमचा लढा आहे, जे आमची ओबीसीमध्येच आमचं आरक्षण आहे आणि ते आता सिद्ध होताना दिसतंय, कारण तालुक्यातले अर्धे गाव आज ओबीसीमध्ये बसले, याचा अर्थ आमचा पहिलाच ओबीसीमध्ये समावेश होता आणि राज्यकर्त्याच्या नाकर्तेपणामुळं मराठा समाजाला इतके दिवस या ओबीसी आरक्षणापासून वंचित राहावं लागलं. झालं ते झालं, पण इथून तरी आमच्या लेकराला न्याय मिळावा आणि ताबडतोब या नोंदी त्यांनी शोधाव्या एवढी विनंती करण्यासाठी आम्ही आलो.